मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय. आत्ता आपल्या देशामध्ये लोकसभेचा महोत्सव साजरा होत आहे. लोकसभेचा महोत्सव म्हणजे लोकशाहीचं मत आणि मतदान याचा उत्सव सध्या महाराष्ट्रात आणि देशात चालू आहे. देशामध्ये 7 टप्प्यात या लोकशाहीचं मतदान होणार आहे. त्यापैकी आजचा मतदानाचा हा तिसरा टप्पा चालू आहे. आत्ता आपल्याला हे बघायचं आहे की 2014मध्ये महाराष्ट्रामध्ये मोदीला 41 सीट मिळाल्या. तदनंतर 2019मध्ये सुद्धा महायुती किंवा मोदीला ज्यावेळेस उद्धव ठाकरे सोबत होते त्यावेळेस 41 सीट मिळाल्या. पण आज मोदीचं घोडं अडलंय कुठं? मोदीची पिछेहाट होताना का दिसत आहे? विशेष राजकीय विश्लेषक, पत्रकार किंवा जाणकाराची मतं किंवा ग्राउंड लेवलवर ज्या ज्या वेळेस कोणाशी संपर्क साधला, कोणाचे विचार ऐकले तर त्यातून असं समजायला भेटते की 10 लोकांपैकी 6 लोक मोदीच्या विरोधात बोलत आहेत. याला कारण काय? तर याचं महत्त्वाचं कारण जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर पहिला मुद्दा आहे शेतकरी. आणि शेतकऱ्यामध्ये विशेष जर सांगायचं झालं तर नाशिकचा प्रश्न कांद्याचा, कारण नाशिकच्या कांद्याला निर्यात बंदी आहे आणि गुजरातचा कांदा निर्यात होतो आहे. हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. उत्तर महाराष्ट्रातील सोयाबीनची स्थिती तशीच आहे. मराठवाड्यामध्ये असेल सोयाबीन असेल, त्याच्यानंतर जे जळगाव खानदेश हा कापसाचा पट्टा आहे तेथील सुद्धा शेतकरी भयानक नाराज आहेत. तसेच पूर्ण महाराष्ट्रातील कोणी संत्रा उत्पादक असो, कांदा उत्पादक असो, सोयाबीन उत्पादक असो वा कापूस उत्पादक शेतकरी असो, प्रत्येकाची ही नाराजी मोदीच्या अंगावर येत आहे. याचं कारण PM किसान सन्मान निधी योजना म्हणून जे शेतकऱ्याला 6,000 रुपये दिले जातात त्याच्यासाठी लाखो करोडोच्या जाहिराती दिल्या जातात, त्याचा कांगावा केला जातो. पण ज्या शेतकऱ्याला, सर्वसाधारण शेतकऱ्याला दरवर्षी 1 लाख रुपयाचा खत लागतो आणि त्या खतावर 18% GST वसूल केली जाते. म्हणजे एकीकडनं साधारण शेतकऱ्याकडनं 18,000 रुपये घ्यायचे आणि त्याला दान म्हणून 4-4 महिन्याला 2-2 हजार असे 6,000 रुपये द्यायचे. म्हणजे आम्ही फार मोठा उपकार करतो आहोत असं दाखवायचं. तुम्ही काल पाहिलं असेल, अजून निवडणुकीचा आज तिसराच टप्पा चालू आहे, तर खताच्या किमतीमध्ये 28% वाढ झालेली आहे. शेतकऱ्याचे अच्छे दिन यासाठी आणि याचाच विचार करून शेतकरी नाराज. ग्रामीण भागातून पाहिलं तर, शहरी भागात पाहिलं तर शिकलेली युवा तरुण पिढी बेरोजगारीनं त्रस्त आहे. त्यामुळे त्यांचा सुद्धा कल सबसेल महायुती विरोधात चालू आहे. आता 7 चरणापैकी तिसऱ्या चरणातलं आजचं जे मतदान आहे, आत्तापर्यंतचा जर रिपोर्ट पाहिला तर महायुतीची पिछेहाट होताना दिसत आहे. मोदीचा रथ फसताना दिसत आहे.
आणि ज्या ज्या ठिकाणी मोदींच्या सभा होतात त्याच्यानंतर तिथं उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा प्रियंका गांधीच्या सभा होतात. सांगली, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, पुणे प्रत्येक ठिकाणी मोदींच्या सभेला 10, 11, 5 हजाराच्या वरचा जनसमुदाय नाही. तिथेच शरद पवारांची किंवा उद्धव ठाकरेची जर सभा असेल, प्रियंका गांधी सभा असेल तर लाखोंचा जनसमुदाय होतो. यातून काय निष्कर्ष काढायचा? मोदींचा 400 पारचा नारा 200च्या आत तर येणार नाही ना? आणि जे 2014 आणि 2019ला 41 सीटापर्यंत महायुतीनं मजल मारली होती, ती आज ओरिजिनल शिवसेना उद्धव ठाकरे गट सोबत नसल्यामुळे आज महायुती जेमतेम 14 ते 18 जागेच्या आत दिसत आहे. इथंच मोदीचा रथ फसलाय का? मोदीचं घोडं अडलंय काय? तुम्हाला काय वाटतंय? विचार करून माझं मत, मत माझं प्रतिक्रिया तुमची या चॅनलला लाईक करून शेअर करा व मत माझं प्रतिक्रिया तुमची यामध्ये कमेंट नोंदवा.